की सरांचं स्वागत. कॉफी टेबल बुक जे नाशिकचं आहे, या धर्तीवरच वेध परिवाराचा प्रवास सुरू आहे, ते सरांना द्या. धन्यवाद. सहा जानेवारी दोन हजार दोन रोजी ज्याची स्थापना झाली आणि म्हणजे साधारण एकोणावीस ते वीस वर्षाची परंपरा या वेध न्यूजची आहे. सर्वात नावाजलेलं उत्तर महाराष्ट्रातलं हे न्यूज चॅनल हे जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहेच. वेगवेगळ्या क्षेत्रात वेधने जी भरारी घेतली, वेध गौरव पुरस्काराची परंपरा ही अखंड अविरतपणे सुरू आहे आणि दररोज पंधरा न्यूज चॅन पंधरा बातम्या देण्याचं काम वेध न्यूजच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होत आहे. आज या वेध न्यूज परिवारात नंदकुमार टेनी सर, जे सामनाचे पहिले वृत्त संपादक होते, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर काम करण्याची ज्यांनी त्यांच्याकडनं शिकवण घेतली आहे, मी त्यांचं या वेध परिवारात स्वागत करतो आणि आज कार्यकारी संपादक वेध न्यूजचे ते रुजू झाले, याबद्दल सर्वांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करू. सर, आपण.
सर्वप्रथम वेध न्यूजनं मला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. चाळीस वर्षाचा आणि तोही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरातील आणि वेगवेगळ्या विचारसरणीच्या समूहातील अशा वृत्तपत्रांमध्ये काम केल्याचा, काही दूरचित्रवाणी वाहिन्यांमध्ये काम केल्याचा जो काही प्रचंड अनुभव आहे त्याचा जास्तीत जास्त लाभ वेधला आणि वेध परिवाराला मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील, अशा प्रकारची ग्वाही मी देतो आणि वेधला पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.